नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक आठ February दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की भारत इथेनॉल उत्पादनात जगात कितव्या स्थानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तिसऱ्या स्थानी. तर भारत इथेनॉल उत्पादनात जगात तिसऱ्या स्थानी आहे. तर लगेचच आपण इथेनॉल उत्पादनात जगातील अव्वल देशांबद्दल जाणून घेऊयात. तर एक नंबरला आहे अमेरिका, दोन नंबरला आहे ब्राझील आणि तीन नंबरला आहे आपला प्यारा भारत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारत रंग महोत्सव या जगातल्या सर्वात मोठ्या नाट्य महोत्सवाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले जाणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मुंबई. तर भारत रंग महोत्सव या जगातल्या सर्वात मोठ्या नाट्य महोत्सवाचे उद्घाटन हे मुंबई या ठिकाणी काय केले जाणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. अबुआ आवास योजना ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, झारखंड. तर अबुआ आवास योजना ही झारखंड या राज्याशी काय संबंधित आहे. तर लगेचच आपण झारखंड या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर झारखंड या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार मध्ये झाली. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे रांची. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, बेटला राष्ट्रीय उद्यान, हजारीबाग राष्ट्रीय उद्यान आणि डालमा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे तीन महत्त्वाची धरणे आहेत, मॅथॉन, चंदिल आणि पंचेट. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. एन सी बी आर टीच्या आकडेवारीनुसार दंगलच्या घटनेत कोणते राज्य अव्वल स्थानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र. तर एन सी बी आर च्या आकडेवारीनुसार दंगलीच्या घटनेत महाराष्ट्र हे राज्य काय अव्वल स्थानी आहे.
तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर महाराष्ट्र या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या देशाने F I H hockey five S महिला विश्वचषक स्पर्धा काय जिंकलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नेदरलँड. तर नेदरलँड या देशाने F I H hockey five S महिला विश्वचषक स्पर्धा ही काय जिंकलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी शौर्यासाठी वायुसेना पदक कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, निकिता मल्होत्रा. तर पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी शौर्यासाठी वायुसेना पदक हे निकिता मल्होत्रा यांना काय प्रदान करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, इस्रोने नवीन हवामान उपग्रह प्रक्षेपित करणार आहे, तर त्या उपग्रहाचे नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, I N S A R T three D S. जर इस्रो नवीन हवामान उपग्रह हे काय प्रक्षेपित करणार आहे, तर त्या उपग्रहाचे नाव इनसाट थ्री डी एस असे आहे. तर लगेचच आपण इस्रोबद्दल जाणून घेऊयात. तर इस्रो या कंपनीची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाली. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगळुरू या ठिकाणी. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या संघाने भारतीय महिला हॉकी संघाला काय पराभव केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जपान. तर जपान या संघाने भारतीय महिला हॉकी संघाचा काय पराभव केलेला आहे. तर लगेचच आपण जपान या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर जपान या देशाचे पंतप्रधान आहेत फुमिओ कुश किशिदा, राजधानी आहे टोकियो आणि तेथील चलन आहे जपानी येन. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या देशाच्या सरकारने बावीस जानेवारी हा अयोध्या राम दिवस म्हणून काय घोषित केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कॅनडा. तर कॅनडा या देशाच्या सरकारने बावीस जानेवारी हा अयोध्या राम दिवस म्हणून काय घोषित केलेला आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर अलीकडेच अयोध्येत बांधलेल्या मशिदीचे नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मस्जिद मुहम्मद बिन अब्दुल्ला. तर अलीकडेच अयोध्येत बांधलेल्या मस्जिदीचे नाव मस्जिद मुहम्मद बिन अब्दुल्ला हे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.